राधानगरी येथे लंपीमुळे बंद असलेला जनावरांचा बाजार अखेर सरपंच सविता राजाराम भाटळे यांच्या पुढाकारामुळे रविवारपासून प्रत्येक आठवडी बाजार सुरू झाला आहे. या जनावरांच्या बाजारात स्थानिक शेतकरी व परिसरातील व्यापारी वर्गानं उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. राधानगरीमध्ये जनावरांचा बाजार मोठ्या प्रमाणात भरत होता. लॉकडाऊनवर लंपीमुळे जनावरे खरेदी विक्री होत नव्हती, तर कमी किमतीत जनावरं पाळणाऱ्या शेतकरी कुटुंबावर विकण्याची वेळ येत होती. यामुळे आघाडी प्रमुख राजाराम भाटळे यांनी बाजार सुरू करण्याची कल संकल्पना मांडली, ती पूर्णत्वास आली आहे. बाजारात सुमारे सत्तर ते ऐंशी जनावरं आली होती, तर सुमारे तीस ते चाळीस जनावरांची खरेदी विक्री झाली आहे. तर आठवडी बाजारासाठी शेतकरी व व्यापारी यांनी आपली खरेदी विक्रीची जनावरं बाजारात आणावी असं आवाहन आघाडीचे नेते बाळासाहेब कळमकर यांनी केलं. यावेळी बाळासाहेब कळमकर, अमर वाडकर, शिवाजी किल्लेदार, विकास पाटील, दशरथ टिपुगडे, संभाजी पाटील, सुनील सरवडेकर, सचिन भाटळे, रवी मरगळे, प्रकाश पवार, पिंटू चांदम, अल्ताफ मुजावर, पिंटू नाईक, विश्वास बुजवडेकर, विलास नायकवडी, इसुफ नायकवडी, पिंटू मिटके, इरफान पठाण, गणेश लोखंडे यांच्यासह परिसरातील जनावरं व्यापारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.